टिटवाळ्यातील आदिती दिक्षित हिची हँडीक्राफ्ट विभागातर्फे प्रदर्शनासाठी निवड. दिल्लीतील प्रगती मैदान येथे 44व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेलाचे आयोजन करण्यात आलेले असून यात टिटवाळ्यातील आर्टिस्ट कुमारी आदिती माधव दीक्षित हिच्या स्टुडिओ विरासत या स्टार्टअपची वस्त्रोद्योग मंत्रालय हँडीक्राफ्ट विभागातर्फे या प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. 14 नोव्हेंबरपासून सुरू असलेल्या या प्रदर्शनास आजपर्यंत अनेक मान्यवरांनी आदितीच्या स्टॉलला भेट देऊन तिच्या टीमच्या कामाचे कौतुक केलंय. या मान्यवरांमध्ये दिल्लीतील आयकर विभागाचे deputy commissioner doctor Shridhar, development commissioner handicraft विभागाच्या आर्मित राज तसेच डेव्हलपमेंट कमिशनर हँडलूम डॉक्टर बीना इत्यादींचा समावेश आहे. दिल्लीकरांनी तिच्या या स्टॉलला भरघोस प्रतिसाद दिलाय. तसेच अनेक मीडिया हाऊसने हा स्टॉल कव्हर केलाय. यात CNBC आवाज चॅनलचे मुख्य प्रतिनिधी रोहन सिंग यांचाही समावेश आहे. 27 नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या भारतातील एका अत्यंत महत्त्वाच्या प्रदर्शनात टिटवाळ्यातील आदिती दीक्षित हिचा सहभाग हा मांडा टिटवाळकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. Bureau report, Titwala news, Titwala.